में है देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. नमस्कार, माझे नाव कांबळे अंजली उमाकांत. मी एन एम एफ वर्गात शिकते. तेवीस वर्षाचे भगतसिंग आनंदाने फासावर चढले, परंतु त्यांना गुलामगिरीत जगणे कधीच मान्य नव्हते. धन्य है वो माता जिसने ऐसा दूध पिलाया था, धन्य है वो माता जिसने ऐसा दूध पिलाया था. अरे तुम हसीनाओं से करते हो दिल लगी, उसी उम्र में उसने वतन से दिल लगाया था, उसने वतन से दिल लगाया था. अशी अनेक नावे आहेत इति- इतिहासामध्ये, जसे की भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक. आज आपण खुल्या हवेमध्ये श्वास घेत आहोत. या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपला श्वास सोडला. या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी भारतातील अनेक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. किसी का कोई हमेशा के लिए खो गया, किसी का कोई हमेशा के लिए खो गया. रोता रहा पूरा परिवार और पूरा देश स्टेटस लगाकर सो गया. रोता रहा पूरा परिवार और पूरा देश स्टेटस लगाकर सो गया. किसी की गोद उजड़ी, किसी की मांग और किसी के सर से बाप का साया. हमने तो बस इतना ही सुना कि एक नौजवान शहीद हो गया, एक नौजवान शहीद हो गया. इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये राहण्यासाठी इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये न राहण्यासाठी चंद्रशेखर आझाद यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. स्वातंत्र्य लढ्यामध्ये जेव्हा त्यांना समजले की त्यांच्या बंदुकीमधल्या गोळ्या संपणार आहेत, तेव्हा त्यांनी शेवटची गोळी आपल्या डोक्यामध्ये टाकायचे ठरवले, पण इंग्रजासमोर झुकायचे त्यांनी कधीच मान्य केले नाही. हाच तो काळ. याच काळामध्ये लाल लाल लजपतराव यांनी म्हटले होते की माझ्या शरीरावर कितीही लाटा लागल्या तरी एक वेळ अशी येईल की माझ्या अंगावरची प्रत्येक काठी ती शीतपेटीच्या चुंबकासारखी काम करेल. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, असे ठणकावून सांगणारे सुभाषचंद्र बोस यांनी म्हटले की आपल्या भारत देशाला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असेल तर मला मरावे लागेल. हाच तो काळ. याच काळी मेरा रंग दे बसंती चोला म्हणत म्हणत राम प्रसाद बिस्मिल सारखे लोक आपल्या रा- राम प्रसाद बिस्मिल सारखे लोक हसत मुखाने फासावर चढायचे. चंद्रशेखर आझाद यांनी सांगून गेले, हम आजाद ही है, आजाद ही रहेंगे और आजाद ही मरेंगे. जाता जाता एवढेच म्हणते की जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचे आहे. ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्याच्याशी मला युद्ध करायचे आहे. कोणालाही न सहन होणारे दुःख मला सहन करायचे आहे. ज्या क्षमय आहे ते मला दुरुस्त करायचे आहे. जेथे शूरवीर जाण्यास काचरतात तेथे मला धावून जायचं आहे. तो दूरवरचा तारा मला गाठायचा आहे. तो दूरवरचा तारा मला गाठायचा आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. जय हिंद, जय भारत.